नमस्कार मंडळी, Vidharbhachigruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण वांग्याची भाजी बघणार आहे. वांग्याची भाजी तुम्ही भरपूरदा खाल्ली असेल, पण ही भाजी आपण जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. चला तर मग आपण आपल्या recipe ला सुरुवात करूया. आपण वांगे घेऊन असे छान उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कापून घेऊ शकता. त्यानंतर असे वांगे कापल्यानंतर आपण ह्या वांग्याचा कापा आपण एका भांड्यामध्ये छान पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहे. त्यानंतर पॅनमध्ये तेल टाकून आपण ते वांग्याचे काप घालून छानपैकी फ्राय करून घेणार आहे. ते मीडियम आचेवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे आणि फ्राय केल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की बघा अशा पद्धतीने आपण फ्राय करून घेतलेले आहे. आता एका त्याच पॅनमध्ये थोडे तेल घालून पुन्हा त्यामध्ये जिरे मोहरी तडतडून घ्यायची आहे आणि कमीत कमी 2 ते 2.5 कांदे टाकून घ्यायचे आहे आणि छानपैकी
टाकलेले कांदे आता आपण हे छान फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर थोडे फ्राय झाले की त्यामध्ये आपल्याला छान एक मोठ्या साईजमध्ये टोमॅटो छान बारीक कापून त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि थोडे सुके भाजलेले आपण खोबरे होते जे बारीक वाटून घेतलेले आहे ते आता यामध्ये आपण टाकून घेतलं आहे आणि ते सुद्धा छान परतून घेतलं की आता त्यामध्ये आपण धनिया पावडर घालणार आहे, हळद घालणार आहे, मसाला घालायचा आहे आणि तिखट घालायचं आहे. हे छान सगळे खमंग स्लो फ्लेमवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याची थोडी वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा थोडे त्याला परतून घेतले की त्यामध्ये आता आपण तळून घेतलेले फ्राय करून घेतलेले वांग्याचे काप घालायचे आहे. आता हे छान परतून घेतले की त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा छान परतून घेतलं की आपण त्यामध्ये थोडे पाणी घालायचे आहे आणि पाणी घातले की पुन्हा एकदा छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आपण फ्राय केल्यामुळे ही भाजी जरा लवकरच शिजल्या जाईल. आता आणखीन थोडे पाणी घालून आपल्याला एकदा आणखीन वाफ काढून घ्यायची आहे. असे आपण 1-2 वेळा वाफ काढून घेतली की आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण थोडा गरम मसाला घालणार आहे, म्हणजे याची टेस्ट आणखीनच भन्नाट लागते. आता आपण कोथिंबीर टाकून सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान यम्मी यम्मी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा.